नमस्कार, आज मी कैरीची चटपटीत आणि चमचमीत अशी भाजी बनवणार आहे. कैरीची भाजी घट्ट आणि दाटसर कशी बनवायची त्यासाठी मी इथे एक ट्रिक सांगितली आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कैरीची भाजी बनवण्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात 2 चमचे तेल घालायचं. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यात अर्धा चमचा मेथीदाणे घालायचे, अर्धा चमचा जिरे घालायचं. भाजी दाटसर आणि घट्ट होण्यासाठी मी इथे डाळीच्या पिठाचा वापर केलेला आहे, म्हणजे 1 चमचा बेसन घालायचं आणि व्यवस्थित गुलाबी रंग येतो तोपर्यंत बेसन भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने 2 ते 3 मिनटं गॅसची फ्लेम मंद करून छान बेसन भाजून घेतलं आहे. बेसनचा रंग बदलला आहे. त्यानंतर ह्यात मसाले ॲड करायचे. 2 चमचे लाल मिरची पावडर घालायचं. मिरची पावडर तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. 1 चमचा धन्याची पावडर घालायची. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाले छान परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. त्यानंतर मी इथे कच्ची कैरी ह्या पद्धतीने चिरून घेतलेली आहे. छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. त्यानंतर कैरीची कोय असते त्याजवळ जो गर असतो तो व्यवस्थित चिरून घ्यायचा, काढून घ्यायचा आहे. ह्याच्याने पण भाजीला दाटसरपणा येतो, घट्टपणा येतो आणि छान रस्सा होतो. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर भाजीत चवीनुसार मीठ घालायचं आणि हे 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर ह्यात 1.5 ग्लास पाणी घालायचं. त्यानंतर भाजी व्यवस्थित मिक्स करायची आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला छान उकळी आली आहे. त्यानंतर झाकण ठेवून भाजी 5 ते 7 मिनटं व्यवस्थित गॅसची फ्लेम मंद करून शिजवून घ्यायची. अधूनमधून चेक करायची. भाजी शिजेपर्यंत व्यवस्थित झाकण ठेवून शिजवून घ्यायची. इथे भाजी शिजली आहे, व्यवस्थित शिजली आहे. त्यानंतर भाजीत 2 वाट्या किसलेला किंवा चिरलेला गूळ घालायचा. मी इथे अर्धा किलो कच्ची कैरी घेतली होती, त्यात 2 वाट्या गूळ घालायचा.
त्यानंतर भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. गूळ वितळतो तोपर्यंत भाजी उकळून घ्यायची आहे, गरम करून घ्यायची. भाजीला छान उकळी आली आहे. भाजी अगदी घट्ट आणि दाटसर छान रस्सा पण झालेला आहे. भाजी दिसायला खूप छान दिसत आहे आणि चवीला पण खूप छान होते. त्यानंतर भाजी टेस्ट करून बघायची. भाजी आंबट असेल तर थोडासा गूळ वाढवू शकतात. ह्या पद्धतीने आंबट, गोड आणि तिखट चवीची कैरीची भाजी तयार आहे. नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.